जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाणेगाव येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाणेगाव, तालुका उत्तर सोलापूर इथं देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकत्रित मुलांची गावातून प्रमुख रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी देशभक्तीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहण सरपंच लिंबाजी जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सर्व मान्यवर शाळेत आले. शाळेतील ध्वजारोहण उपसरपंच वर्षा सुयोग कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत आणि ध्वजगीत याचं गायन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अफजल शेख यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य अनिल पाटील यांची निवड करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणं झाली.
सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल के पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था. मैं संघमित्रा रामा बोराडे, आठवीं कक्षा से जिला परिषद प्राथमिक स्कूल बानेगांव. मेरे प्यारे भारतवासियों, सुप्रभात. हम सभी स्वतंत्रता दिवस की अठहत्तरवीं वर्षगांठ का उत्साहपूर्ण जश्न मनाने के लिए यहाँ एकत्र हुए हैं. अवसर प्रदान करने के लिए सभी को विशेष धन्यवाद. जैसा कि हम जानते हैं, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस भारतीय नागरिक का एक महत्वपूर्ण दिन है. प्रत्येक नागरिक भारतीय नागरिक के लिए सम्मान और गौरव का दिन है. यह वह दिन है जब हमारे भारत को लगभग दो सौ वर्षों के ब्रिटिश शासन से आज़ादी मिली थी.
तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत शाळकरी मुलांनी देशभक्तीपर गाण्यावर नृत्य सादरीकरण केलं. यावेळी विविध स्पर्धा परीक्षातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये एटीएस परीक्षा, सर जिनियस परीक्षा, अभिरूप परीक्षांचा समावेश होता. याशिवाय शाळा व्यवस्थापन समितीमध्ये झालेल्या ठरावानुसार प्रत्येक वर्गातील मागील वर्षीच्या निकालानुसार गुणवंत विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवी प्रत्येकी दोन अशा सोळा विद्यार्थ्यांचा मेडल देऊन गुणवंत विद्यार्थी म्हणून सत्कार करण्यात आला.